हरी माऊली, बघितलं का? ह्या का हे आमचं सोयरं. आणि काय झालं, या सोयऱ्यांचं काल एक माझ्या खंडामध्ये कोकरं हुकून आलतं. तिथं त्यांचे कळप होता सगळा आणि त्यांच्या कोकरं काल इसरलं. मग ते रात्री घरी नेलं, मी सांभाळलं. तेव्हा आता सोयरं हुडकत हुडकत आलतं कोकरं. मला म्हणलं, कोकरं आहे का तुमच्याकडे? मी त्यांना थोडा वेळ खेळवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर सांगितलं, बाबा हाय माझ्या घरी कोकरं. ह्या काही रातभर कोकरं माझ्याकडेच होतं. तेव्हा आता ते कोकरं त्यांचे त्यांना देऊन टाकलं. कुठलं गाव सोयरं तुमचं?
खोरवडी.
खोरवडी, तालुका?
दौंड.
आणि जिल्हा?
पुणा.
बर, तुमचं कोकरं काल कुठं हरवलं होतं?
इथं जाता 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 कुठं.
बर बर, मिळालं का तुमचं तुम्हाला कोकरं?
मिळालं.
हा.
मिळालं.
बर, आता कसं काय, बरं वाटलं ना कोकरं मिळाल्यानंतर? हा, ठीक आहे. मग त्यांचं कोकरं त्यांना देऊन टाकलं. आता ह्या काय आमचं सोयरं आणि ह्यांचं कोकरं हरपलेलं कोकरं त्यांची त्यांना ह्या का देऊन टाकलं. बघितलं का? हा, मिळालं ना कोकरं?
हा.
आनंद वाटला ना आता?
मिळालं.
कसं आहे, माय लेकराची ताडातोडी करून काय ओ उपयोगीचं नाही. तेव्हा ते सकाळी आतापर्यंत बघा, हे सोयरं आमचं जेवलं नाही, उपाशी तापाशी दिवस उगावल्यापासून फिरतया. आणि मग ते नेमकं बघा माझ्यापाशी आलं आणि मला म्हणलं, अशाने असं झालं या पाहुणं आमच्या या कोकरं. तेव्हा ते मी काल हुकून माझ्या शाळेत आलेलं कोकरं त्यांची त्यांना देऊन टाकलं. त्यांना इतका आनंद झाला. पण आता काय झालं, सोयरं आहे सकाळच्या धरणं उपाशी आणि मग आमच्या घरी गेल्यावरनं काय हो, त्यांना चहा पाणी सुद्धा झालं नाही. हे दुर्दैव आहे. त्यांना म्हणलं मी आता राखतो राव तुमचं तर, आ?
चहा चहा कर मंडळी म्हणे.
म्हणत होते ना. बर बर, नाहीतर ऐका की कोकरू मी सांभाळतो, तुम्ही घरी जाऊन जेवण करून या, हा?
लई लांब मेंढ्या लांब.
बर, ठीक आहे. पाहिलं का, ईदभर पोटाची खळगी भरण्यासाठी संघर्षमय जीवन जगत असताना हा माझा धनगरी बांधव म्हणजे धनगर समाजातील ईदभर पोटासाठी आणि बिराड घेऊन या पाठी. पाहिलं का, कसं काय वाटतंय माऊली यांचं संघर्ष आणि जीवन पाहिलं का? सगळं घोड्यावरती, लहान लहान मुलं, कोंबड्याची डुरकुली आणि प्रापंचिक लागणारं सर्व साहित्य. पाहिलं का, असं एकंदर ह्यांचं जीवन आहे. आज ह्या गावाला तर उद्या त्या गावाला. असंही बघितलं का, लहान लेकरू, संगती वारणीचा वाघ म्हणजे कुत्रा आणि शाळेचं जे वय असणारं हे मुलगी. पाहिलं का, हे का कसं काय वाटतं एकंदर संघर्ष. हे काही लहान लहान पिल्ल बचडी. हे काही रस्त्याने लहान पिल्ल, मेंढ्यांची लहान पिल्ल कशी काय चाललीत बघितलं का? हे का त्यांना हाकण्याचं काम कसं चाललंय पाहिलं का? कसं काय हो? आता ह्या रस्त्याने गाड्या वाहत्या, त्या मोठमोठ्या गाड्या. हे का आता इथं समोरच बघितलं का? हे का गाडी आली. आता कसं काय करायचं हे का? हां, कसं काय अवघड जीवन आहे का नाही? आता हे का इथं गाडी आली, गाडी थांबवली म्हणून एक बरं आहे, नाहीतर किती अवघड जीवन आहे. हे का पाहिलं का? हां, हे का त्या मावशी आता ती साईडला काढतात खांड. हे का पाहिलं का? आणि पाठीमागं लगेच घोडी कुत्री असं. हे का ह्या जुनाट अशा आजी बघितलं का? हे का कसं काय वाटतंय बघितलं का? हे का संघर्ष. हे का एकामागे एक एकामागे एक असा ह्यांचा धनगरी तांडा बघितलं का? अवघड जीवन आहे हो, अतिशय अवघड जीवन. पाहिलं हां, कसं वाटतं एकंदर ह्यांचं जीवन आणि संघर्ष पाहिलं का? ईदभर पोटासाठी बिराड घेऊन या पाठी, असं एक ह्यांचं संघर्षमय जीवन टाकायचंय ना युट्यूबला मला.